हाय हॅलो नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर आज मी जात आहे केंद्रामध्ये, म्हणजे स्वामींच्या मठामध्ये. तर तिथे जाण्यामागचं रिझन म्हणजे स्वामी प्रकट दिनानिमित्त मी स्वामी महाराजांचे 7 पारायण करायचं ठरवलं आहे. तर ते 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत पुढे मी असं ते पारायण सुरू करणार आहे. तर त्याआधी म्हटलं स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन येऊयात आणि मग आपल्या पारायणाला सुरुवात करूयात. तर म्हणून मी आज जात आहे. तर मी आज जाते तो वार आहे शनिवार आणि शनिवारी जाण्यामागचं रिझन म्हणजे माझे मिस्टर आज घरी होते, म्हणून म्हटलं की जाऊन येऊयात. थोडं लांब आहे इथून महाराजांचं मठ केंद्र, म्हणून मग म्हटलं ते घरी आहेत तोवरच आपलं जाणं होईल, मग नंतर मी महाराजांची सेवा करायला मोकळी, म्हणून मग मी जाऊन येते आत्ता. आणि मग 4 तारखेपासून पुढे मी महाराजांची 7 पारायण करणार आहे. तर त्या पारायणाला प्रारंभ करणार आहे मी 10 तारखेपर्यंत, महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत. तर चला जाऊयात, आता पुन्हा भेटू आपण स्वामी महाराजांच्या मठामध्ये. जर रस्त्यात मला कोणता व्ह्यू घेता आला तर मी तो नक्की घेईन आणि नाही घेता आला तर मग डायरेक्ट आपण स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये भेटू. तर इथे आम्ही केंद्रामध्ये पोहोचलो होतो, मठामध्ये. इथे बाहेर तरी मठ लिहिलं होतं म्हणून मग मी मठच म्हणते. तर आम्ही मठामध्ये पोहोचलो आणि मग पोहोचल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सर्वात आधी महाराजांचे दर्शन घेण्याआधी आपण हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे. प्रत्येक केंद्रामध्ये असं बाहेर पाणी ठेवलेलं असतं, जेणेकरून आपण हातपाय धुवूनच महाराजांचे दर्शन घ्यायचे असतं. तर आम्ही असं हातपाय धुतले, स्वच्छ केले आणि मगच आम्ही महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गेलो. खरंच खूप प्रसन्न वाटलं महाराजांना बघून, कारण की आज काही गुरुवार नव्हता, मी गेले तेव्हा शनिवार होता. पण म्हटलं की आता पारायणाला सुरुवात करणार आहे तर मग महाराजांना भेटूनच यावं आणि मगच पारायण करावं, महाराजांचा आशीर्वाद घ्यावा आणि मग पारायणाला प्रारंभ करावा असं वाटलं मला कुठेतरी की आपलं पारायण जे काही आपण महाराजांची सेवा करतो, पारायण करतो, नामस्मरण करतो, हे सर्व आपल्याकडून महाराजच करून घेत असतात. आपण काहीच करत नसतो की महाराजांची जी इच्छा असते ते महाराज आपल्याकडून करून घेत असतात महाराजांची सेवा. म्हणून मग म्हटलं जाऊन एकदा महाराजांना सांगावं, बोलावं महाराजांना की मी जे काही करायला घेते, मी तुमची सेवा करायला घेते, तर ती सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्या आणि त्या सेवेचा तुम्ही स्वीकार करून घ्या, असं सांगायला गेले होते मी महाराजांना.
हे बघा, हे असं केंद्र आहे. एक केंद्र मला माहीतच नव्हतं की इथे आहे म्हणून. ही महाराजांचीच कृपा असावी की महाराजांनी आम्हाला अचानकपणे तिथे घेऊन गेले. महाराजांचीच इच्छा असावी की मी पारायणाआधी महाराजांना भेटावं म्हणून मग आम्ही महाराजांकडे गेलो. मी तिथे नामस्मरण वगैरे केलं, थोडीफार सेवा केली नामस्मरणाची वगैरे आणि मग आम्ही आलो तिथून. पण नामस्मरण करताना मला काही शूट करता आलं नाही, कारण की ते बरोबरसुद्धा वाटत नाही. आपण देवाच्या दरबारात गेलो आहे, आपण नामस्मरण वगैरे करतो आहे, तर आपण शूट कसं करणार म्हणून मग. आणि माझे मिस्टर होते बरोबर, पण ते सुद्धा जपमाळ घेऊन जप करत होते, नामस्मरण करत होते, त्याच्यामुळे त्यांनाही नाही शूट करता आलं. आणि राहिला आमचा देवांश, तर देवांश आमचा काय शूट करूच शकत नाही, तुम्हाला माहिती आहे. त्याचं तर इकडे तिकडेच हे करण्यामध्ये टाईम जातो, खेळण्यामध्ये. तर मग म्हटलं नको राहू दे, आपण सेवा करतोय तर पूर्ण मनाने श्रद्धेने सेवा करूयात. तर मग सेवा केली आणि मला जेवढं काही शूट करता येईल मंदिरातलं, सॉरी मठामधलं, केंद्रामधलं, ते मी सर्व काही शूट केलं व्यवस्थितपणे. तर हे केंद्र आमच्या घरापासून 15 ते 20 मिनटाच्या अंतरावरती आहे, म्हणजे गाडी घेऊन 15 ते 20 मिनिटे लागतात. आता ऑटो रिक्षाने मी कधी गेली नाही, त्याच्यामुळे मला अंदाज नाही ऑटो रिक्षाने कसं जायचं किंवा काय. तर माझे मिस्टर होते घरी म्हणून मग म्हटलं ते आहेत तर जाऊन येऊयात, कारण नंतर मला ते भेटणार नाहीत आणि मग मलाही एकटीला जायचं समजणार नाही, कारण मी केंद्रामध्ये फर्स्ट टाईम गेले होते. मला माहीतसुद्धा नव्हतं की इथे केंद्र आहे म्हणून. मी अशीच अचानकमध्ये गेले होते, कारण मी शिवमंदिरला एक वेळ गेले होते ना, तेव्हा शिवमंदिरला जाताना ना श्री स्वामी समर्थ प्रवेशद्वार असं तिथे लिहिलं होतं, ते मी वाचलं होतं. म्हणून मग म्हटलं इकडे महाराजांचं मठ किंवा केंद्र असावं म्हणून आपण एकदा जाऊन बघूयात, म्हणून मी गेले होते. तर तिकडून येता येताच केंद्राच्या बाजूलाच असं एक छोटंसं पार्क होतं. तर देवांशनी ते बघितलं आणि त्याचा काही मोह त्याला आवरेना पार्कमध्ये खेळण्याचा, म्हणून मग तो तिथे पार्कमध्ये खेळायला गेला. त्याला अर्धा तास खेळवलं आणि मग आम्ही घरी आलो. तर आता पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काळजी घ्या. तर चला बाय. तो बघा वरून कसा चिडवतोय तिकडून. त्याला कुठे गेलं ना बाहेर आणि त्याला जर पार्क दिसलं तर त्याचा मोह काही त्याला आवरत नाही, तो जाणार म्हणजे जाणारच तिथे. आणि मग तिथेच होतं केंद्राच्या बाजूला, मग त्याची नजर पटकन गेली आणि मग म्हटला की मला जायचं आहे, मला जायचं आहे. मग म्हटलं ठीक आहे चला, आमच्याकडे टाईम होता तसाही थोडा, म्हणून म्हटलं ह्याला केंद्रातून आणलंच आहे तर आता इथे पार्क तर दिसतंय, म्हटलं अर्धा एक तास खेळवूयात आणि मग घरी घेऊन जाऊयात, तर तेवढंच त्याला पण बरं वाटेल, फ्रेश वाटेल. तर त्याचं काही संपतच नव्हतं, त्याचं इकडे तिकडे जायचंच आहे त्याला.